11 मार्च 2025ला इंडसइंड बँकेचा शेअर 27% पडला, तेही एका दिवसात. या बँकेची मार्केट कॅप 20,000 कोटींनी त्या एका दिवसातच कमी झाली. म्हणजे थोडक्यात काय, तर गुंतवणूकदारांच्या 20,000 कोटीचा चुराडा झाला. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तर इंडसइंड बँकेमध्ये इन्व्हेस्ट केलेलंच नाही, त्यामुळे आम्हाला काय? तर तुम्ही LICमध्ये तर इन्व्हेस्ट केलं असेलच ना, किंवा अनेक म्युच्युअल फंडमध्ये केलं असेल. तर LICचे इंडसइंड बँकेत जवळजवळ 3,500 कोटी गुंतलेले आहेत आणि या 3,500 कोटींच्या पैकी 900 कोटींचं नुकसान फक्त 11 मार्चला एका दिवसात झाले. थोडक्यात काय, हे नुकसान प्रत्येकाच्यापर्यंत पोहोचणार आहे. इतर अनेक म्युच्युअल फंड्सचे पैसे देखील इथं अडकलेले आहेत. पण मोठे इन्व्हेस्टर्स आणि बडे मासे अशा घोळातून कसे सही सलामत सुटतात, ते देखील या इंडसइंड बँकेच्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेन. पण मग इंडसइंड बँकेमध्ये नक्की झालंय तरी काय? एका दिवसात 27%ने हा शेअर पडला तरी का? ते सगळं समजून घेऊया अगदी सोप्या भाषेत आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 10 मार्च 2025ला इंडसइंड बँकेनं सेबीच्या नियमांना अनुसरून आपल्या गुंतवणूकदारांसाठी एक नोटीस जारी केली. ही जी नोटीस तुम्हाला स्क्रीनवर दिसते, या नोटीसमध्ये थोडक्यात असं लिहिलंय की आमच्याकडे काही अकाउंटिंगमध्ये झालेल्या चुकांच्यामुळे बँकेच्या नेटवर्थच्या 2.35% इतपत लॉस बँकेला झालाय आणि तो आता आमच्या लक्षात आलाय. म्हणजे थोडक्यात काय, 2.35% ऑफ नेटवर्थ म्हणजे जवळजवळ 2100 कोटी रुपयांचा लॉस बँकेला झालाय अकाउंटिंग एररमुळे. आणि हे अकाउंटिंग एरर कशात झालंय, तर ते झालंय बँक जे फॉरेन करन्सीमध्ये हेजिंग करते त्यामध्ये. आता इथं हेजिंगच्या खोलात आपण जायची गरज नाही. आपल्या दृष्टीने एवढंच लक्षात घ्यायचं आहे की कुठलीही बँक आपली रिस्क कमी करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या देशांच्या करन्सीमध्ये पैसे गुंतवत असते, काढत असते. हे जे व्यवहार होत असतात याच्या अकाउंटिंगमध्ये घोळ झालाय आणि हा घोळ 2100 कोटी रुपयांचा आहे. आता हा घोळ झाला तरी कसा, तर बँक या व्यवहारासाठी जे अकाउंटिंग सिस्टीम वापरायची त्यामध्ये दोन वेगवेगळ्या सिस्टीम वापरायची. या दोन वेगवेगळ्या पद्धतींमुळे मूळ बँकेच्या प्रत्येक वर्षाचा जो नफा असायचा त्याच्यामध्ये काही खर्च किंवा काही चार्जेस किंवा इतर काही गोष्टी पकडल्याच गेल्या नाहीत. त्यामुळे प्रत्येक वर्षी थोडीफार अमाऊंट एक्स्ट्रा प्रॉफिटमध्ये पकडली गेली. असं करत करत गेली 7-8 वर्षात हा टोटल आकडा झाला 2100 कोटी, जे खरं तर बँकेकडे नाहीतच, पण अकाउंटिंगमध्ये पकडलं गेलंय की तो बँकेचा प्रॉफिट आहे, म्हणजे फायदा झालाय. पण आता हे लक्षात आल्यामुळे बँकेनं आता हे मान्य केलं की हे 2100 कोटींचं नुकसान झालंय.
कारण बँक आतापर्यंत ज्याला प्रॉफिट समजत होती तो पैसा बँकेकडे नव्हताच, तो बँकेचा लॉस आहे. बँकेला हे लक्षात कधी आलं तर बँकेला हे ऑक्टोबर 2024मध्ये लक्षात आलं. पण बँकेनं तरीही जवळजवळ 6 महिने हे कुणालाच सांगितलं नाही. बँकेनं आपल्या लेवलवर म्हणजे इंटरनली याची चौकशी चालू केली, याचं ऑडिट केलं, तेव्हा बँकेच्या लक्षात आलं की ग्रॉस प्रॉफिट 2100 कोटी आणि नेट प्रॉफिट 1520 कोटी एवढं नुकसान झालं. म्हणजे प्रत्येक वर्षी साधारण 200 कोटी एवढं नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की मग शेअर प्राइस पडायचं कारण काय? आत्ताच्या म्हणजे डिसेंबर 2024चा जो क्वार्टर संपला या क्वार्टरमध्ये बँकेनं 2100 कोटी रुपयांचा प्रॉफिट दाखवलाय. आता बँकेचा हा जो लॉस आहे, जो आता बँकेच्या लक्षात आलाय, तो 2100 कोटी रुपयांचा लॉस बँकेला पुढच्या क्वार्टरमध्ये आपल्या प्रॉफिटमधून वजा करायला लागणार. म्हणजे पुढच्या क्वार्टरमध्ये बँकेचा प्रॉफिट जर 2100 कोटी रुपये झाला तर त्यातून हे 2100 कोटी रुपये अगोदर वजा होणार, म्हणजे बँकेचा प्रॉफिट शून्य होणार आणि तो कदाचित मायनसमध्ये देखील जाईल. त्यामुळे शेअर बाजारात हा शेअर खूप जोरानं कोसळला आणि अर्थातच ज्या एवढ्या मोठ्या बँकेकडून अशी काहीतरी चूक होऊ शकते त्या बँकेकडून इतर अनेक चुका झालेल्या असण्याची शक्यता देखील आहेच. शेवटी गुंतवणूकदारांना भीती ही वाटणारच, कारण त्यांनी कष्टाने कमवलेले पैसे त्यांनी या बँकेत गुंतवलेले असतात. आणि याच्यामध्ये दुसरी एक मेख अशी देखील आहे की बँकेच्या इंटरनल ऑडिटमध्ये 2100 कोटी रुपयांचा लॉस सापडलाय, अजून याचं एक्सटर्नल ऑडिट बाकी आहे, त्यामध्ये ह्या 2100 कोटींचा आकडा वाढू देखील शकतो. आता मी मगाशी म्हणालो तसं इथं बडे मासे कसे सुटतात आणि सामान्य गुंतवणूकदार कसे अडकतात त्याची गोष्ट सांगतो. याच बँकेत साधारण 6 महिन्यापूर्वी जेव्हा हा घोळ लक्षात आला तेव्हाच या बँकेचे चीफ फायनान्शियल ऑफिसर असणाऱ्या गोविंद जैन यांनी बँकेतून रिझाईन करून टाकलं आणि ते बँकेतून बाहेर पडले. बँकेचे CEO असणारे सुमंत कथपालिया यांनी 1437 रुपये शेअरची किंमत असताना, म्हणजे आत्ताच्या शेअरच्या किमतीच्या डबल शेअरची किंमत असताना त्यांच्याकडे असणारे 118 कोटी रुपयाचे शेअर विकले. या बँकेचे डेप्युटी CEO असणाऱ्या अरुण खुरानांनी त्यांच्याकडे असणाऱ्या IndusInd बँकेचे 70 कोटी रुपयांचे शेअर्स विकले 1451 रुपयांना. आत्ता बँकेच्या शेअरची किंमत आहे 680 रुपये. विचार करा, हे सगळे लोक आता पैसे घेऊन बसलेत कारण त्यांना माहिती होतं की या शेअरची किंमत भविष्यात पडणार आहे. कारण ऑक्टोबर 2024मध्ये हा घोळ जेव्हा लक्षात आला तेव्हा सर्वात अगोदर पहिल्यांदा ही गोष्ट याच लोकांच्या लक्षात आलेली असेल. आता इथे एक गोष्ट मात्र तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, IndusInd बँकेमध्ये एक टेक्निकल घोळ झालाय आणि ज्या घोळामुळे बँकेची विश्वासार्हता कमी झालेली आहे. पण याचा अर्थ बँकेत काहीतरी फार मोठा फ्रॉड झाला आहे असा नाही आहे. पण तरीही येणाऱ्या काळात या शेअरची किंमत अजून पडू शकते, कारण या शेअरवर आता इन्व्हेस्टरचा विश्वास राहिला नाही. अनेक म्युच्युअल फंड्स याच्यात अडकून बसलेले आहेत. पण विशेष गोष्ट म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स अगोदरच यातून निघून गेलेले आहेत. या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी आता या बँकेच्या CEOंना म्हणजे सुमन कथपालिया यांना आणखी एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे, म्हणजे त्यांची एक्सटेन्शन करण्यात आले. बँकेनं आता गुंतवणूकदारांना असा विश्वास दिला आहे की बँक येणाऱ्या काळात म्हणजे नेक्स्ट क्वार्टरमध्ये किंवा त्याच्या पुढच्या इयरली रिझल्ट्समध्ये नक्की मोठ्या प्रमाणावर प्रॉफिट मिळवेल आणि या अडचणींवर मात करेल. पण ते कितपत शक्य होईल माहिती नाही. पण सामान्य गुंतवणूकदारांनी आता काय करायला पाहिजे, तर त्यांनी चांगल्या बिझनेसेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला पाहिजेत. ज्या बँकेचं किंवा ज्या बिझनेसचं मॅनेजमेंट एथिकल आहे, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे आणि जिथं एथिक्स पाळले जातात अशा प्रकारच्या बिझनेसेसमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. ही गोष्ट तुम्हाला वाटते तितकी सोपी नाही, हे मलाही माहिती आहे. म्युच्युअल फंड निवडताना देखील असे निवडा जे म्युच्युअल फंड्स खूप चांगल्या पद्धतीने हे डिस्क्लोज करतात की तुमचे पैसे कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट झालेले आहेत. कारण हे सगळं करणं खूप सोपं नाही आहे हे मला देखील माहिती आहे. पण तरी देखील प्रत्येकाला, प्रत्येक गुंतवणूकदाराला आपल्या लेवलवरती थोडाफार अभ्यास शेअर मार्केटचा आता करावा लागेल. त्याशिवाय अशा शेअरपासून लांब कसं राहायचं हे समजणार नाही. कारण मला हे देखील माहिती आहे की तुमच्यापैकी कित्येक जणांचे पैसे या शेअरमध्ये अडकलेले असणार आहेत. कुणाचे या शेअरमध्ये पैसे अडकले असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला सांगा. IndusInd बँकेमध्ये जो घोळ झाला आहे किंवा जे काही घडलं आहे आणि तो शेअर 27% का पडला आहे याची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितली. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती सोप्या शब्दात सांगितल्यानंतर तुम्हाला जर ती समजली असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा, कारण मग अशाच प्रकारचे व्हिडिओ जे सामान्य माणसाला, सामान्य मराठी माणसाला जे उपयोगी पडतील ते आम्ही करत राहू. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.